श्री संतोषी माता ची कहाणी. ऐका देवी संतोषी माता तुझी कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक म्हातारी राहत होती. तिला सात मुलं होती. सात सुना होत्या. सहा मुलं खूप पैसे मिळवीत. सातव्याला कामधंदा नव्हता. त्याला मिळकत नव्हती. म्हातारी आपल्या सहा मुलांना चांगले पदार्थ करून घालायची आणि सातव्याला उरले सुरले द्यायची. त्याला मात्र वाटायचे आपल्यावर आईचं खूप प्रेम आहे. एका सणाला म्हातारीने लाडू केले. सहा मुलांची जेवणं झाली. त्याच्या पानातील उरल्या सुरल्या चुऱ्याचा म्हातारीने एक मोठा लाडू केला. तो सातव्याला वाढला. त्याला ही गोष्ट त्याच्या बायकोकडून कळाली. त्याला फार वाईट वाटलं, रागही आला. त्याने घर सोडून जायचे ठरवले. कोठेतरी कामधंदा मिळून खूप पैसे कमवूनच घरी यायचं असा त्याने विचार केला. तो कपडे लत्ते घेऊन बायकोचा निरोप घ्यायला गेला. त्यावेळी त्याची बायको गोवऱ्या लेपीत होती. निरोप घेतेवेळी त्याने बायकोला आठवण म्हणून बोटातली अंगठी काढून दिली. बायकोजवळ आठवणीसाठी काही मागू लागला. ती म्हणाली, माझ्याजवळ देण्यासारखं काहीच नाही, पण हीच माझी आठवण असं म्हणून तिने त्याच्या वस्त्रावर आपला शेणाने भरलेला हात टेकला. मग तो प्रेमाने तिचा निरोप घेऊन निघाला. जाता जाता एका मोठ्या शहरात गेला. तिथे एका व्यापाऱ्याकडे नोकरीस राहिला. आपले काम कसोशीने करीन प्रामाणिक वागे. मालक त्याच्यावर फार खुश असे. पुढे मालकाने सर्व व्यापार त्याला दिला. आपण तीर्थयात्रेला निघून गेला. इकडे सातवी सून घरातील कष्टाची कामे करायची. रानात जाऊन लाकडाची मोळी आणायची. पण तिला जेवण खाणेही चांगलं मिळत नसे. कोंड्याची भाकरी, उरलेले शिळेपाके अन्न तिच्या वाट्याला यायचं. पण ती पतिव्रता होती. आज ना उद्या आपला नवरा येईल, मग आपल्या आपल्याला सुख मिळेल या आशेवर ती राहायची. तिच्या जावा तिला टोचून बोलायच्या. ती नवऱ्याची आठवण काढून रडायची. त्याला सुखी ठेवून सुखरूप परत आण अशी देवाजवळ प्रार्थना करायची. एकदा ती रानात लाकडे आणण्यासाठी गेली होती. येताना तिने एके ठिकाणी काही बायका व्रत करीत असताना पाहिल्या. ती थांबली. तिने त्या बायांना विचारलं, तुम्ही कोणता वसा वसता, कोणत्या देवाची पूजा करता, त्याने काय होते, ही पूजा कशी करावी? त्यातील एका स्त्रीने तिला संतोषी माताचे व्रत सांगितले. शुक्रवारी पाटाभोवती रांगोळी घालावी, त्यावर पाण्याने भरलेला तांबा कलश, त्यावर आंब्याचा डहाळा घालून ठेवावा. तामणात गूळ चण्याचा प्रसाद असावा. यथाशक्ती पंचोपचार पूजा करावी. संतोषी माताची पोथी वाचावी. गूळ चण्याचा नैवेद्य दाखवावा. आरती करावी आणि आपली इच्छा देवीला सांगावी. हे व्रत गरिबापासून श्रीमंतापर्यंत सर्वांनी आपल्या ऐपतीप्रमाणे करावे. सर्व माहिती सांगून ती म्हणाली, बाई, हे व्रत केल्याचं दुःख दारिद्र्य नाहीसे होते. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. घरात लक्ष्मी येते. आवडता माणूस परदेशी गेला असेल तर लवकर सुखरूप परत येतो. नोकरी धंदा नसणाऱ्याला तो मिळतो. लग्न होत नसेल तर लग्न होते. मनपसंत नवरा मिळतो. मुलं नसेल त्यांना मूल होतात. मनोभावे प्रार्थना करावी. दिवसभर उपवास करावा. पूजा केल्यानंतर संध्याकाळी एक वेळ जेवावे. जेवणात आंबट पदार्थ बिलकुल असता कामा नये. हरभऱ्याची भाजी अवश्य असावी. असे चार महिने करावे. शेवटच्या शुक्रवारी व्रताचं उद्यापन करावं. प्रसादात चणे व गूळ सव्वा आणा सव्वा रुपया याप्रमाणे सर्व प्रमाणात असावा. उद्यापनाच्या दिवशी मग कहाणी वाचावी किंवा ऐकावी. आठ मुलांना खीरपुरीचे जेवण घालावे. मात्र आंबट पदार्थ जेवण्या खाण्यात असता कामा नये. लगेच तिने मनात संकल्प केला, मी हे व्रत करीन. पहिल्या शुक्रवारी रानात जाऊन तिने लाकडाची मोळी आणली. ती विकली. सव्वा आण्याचे गूळ चणे तिने विकत घेतले. दुसरे साहित्य जमा केले. ती आंघोळ करून संतोषी मातेच्या देवळात गेली. तिने आणलेल्या साहित्याने श्रद्धापूर्वक संतोषी मातेची पूजा केली. मनोभावे प्रार्थना केली. त्या दिवशी उपवास केला. कहाणी ऐकली. याप्रमाणे ती दर शुक्रवारी करू लागली. इकडे तिचा नवरा व्यापारधंदा करीत होता. तो घरची आठवणच विसरला होता. त्याच्या स्वप्नात संतोषी माता गेली. त्याला म्हणाली, आज बारा वर्ष झाली तुझी पतिव्रता बायको तिकडे तुझी वाट बघत आहे. दीर जावा तिचा छळ करतायत. दिवस रात्र ती काबाड कष्ट करीत आहे आणि तू इकडे मजा करत आहेस. तिला जाऊन भेट. सकाळी उठल्यावर त्याने आंघोळ करून संतोषी मातेची मनोभावे पूजा केली, प्रार्थना केली, देणी घेणी पुरी करण्यास सुरुवात केली. लवकरच सर्व व्यवहार पूर्ण झाले. त्याने आपली सर्व संपत्ती गोळा केली आणि आपल्या घरी जाण्यास निघाला. तो आपल्या गावाजवळ आला. त्या दिवशी त्याची पत्नी नेहमीप्रमाणे मोळी घेऊन येताना श्री संतोषी देवीच्या देवळात गेली. म्हणाली, माते, माझा पती मला कधी भेटेल? देवी म्हणाली, आजच तुझा पती तुला भेटेल. आता मी सांगते तसं कर. तुझी मोळी सोड. तिच्यासारख्या तीन मोळ्या कर. एक माझ्या मंदिराजवळ ठेव, दुसरी नदी किनाऱ्यावर ठेव आणि तिसरी मोळी डोक्यावर घे. ती मोळी पाहून तुझ्या नवऱ्याला जेवण करण्याची इच्छा होईल. तो तुझ्याकडून ती मोळी विकत घेईल, जेवण करील आणि नं त्यानंतर घरी जाईल. मग तू माझ्या मंदिराजवळची मोळी घेऊन घरी जा. अंगणात मोळी टाकून मोठ्यानं म्हण, सासूबाई सासूबाई, ही लाकडं घ्या आणि मला कोंड्याची भाकर आणि करवंटी पाणी द्या. पण आज घरी पाहुणे कोण आले आहेत? तिने त्या प्र प्रमाणे केले. तिच्या नवऱ्याने तिच्या जवळूनच मोळी विकत घेऊन जेवण केलं.
तिच्या अगोदरच तिचा नवरा घरी आला होता. आईबरोबर त्याच्या गप्पागोष्टी चालल्या होत्या. इतक्यात अंगणात त्याची बायको मुळी घेऊन आली. मोळी अंगणात टाकून देवीच्या सांगण्याप्रमाणे ती मोठ्याने म्हणाली, सासूबाई सासूबाई, ही लाकडी घ्या आणि मला कोंड्याची भाकर आणि करवंटीत पाणी द्या. पण आज घरी पाहुणे कोण आले आहेत? बायकोचा आवाज नवऱ्याने ओळखला. तो बाहेर आला. पाहतो तो आपण तिच्याजवळून मुळी विकत घेतली होती ती तिच्या हातच्या बोटात खूनची अंगठी दिसली. तो बायकोला भेटला. तो म्हणाला, देवीने सांगितले ते खरे. या लोकांनी तुझे हाल चालवले आहेत. पुढे गावात निराळ्या जागेत ती दोघंजणं स्वतंत्र राहू लागली. इतक्यात शुक्रवार आला. नवऱ्याच्या परवानगीने तिने त्या शुक्रवाराची श्री संतोषी माता ची पूजा करून व्रताचे उद्यापन केले. जावांना, मुलांना तिने जेवायला घातलं. दक्षिणा म्हणून पैसे दिले. मुलांनी त्या पैशाची आवळे, चिंचा, बोरे, करवंदे घेऊन खाल्ली. त्यामुळे देवीच्या व्रताचा भंग झाला. देवी कोपली. राजाचे शिपाई आले आणि तिच्या नवऱ्याला पकडून घेऊन गेले. ती रडत रडत संतोषी मातेच्या देवळात गेली. नमस्कार करून कळून ती मातेला म्हणाली, माते, तू हे काय केलेस? आधी मला हसवलेस आणि आता काय रडवतेस? माते, माझ्यावर कृपा कर. देवी म्हणाली, मुली मुला मुली मुलांनी आंबट वस्तू खाल्ल्यामुळे माझ्या व्रताचा भंग झाला. आता घरी जा व पुन्हा उद्यापन कर. आता चूक करू नको. सर्व काही चांगलं होईल. ती आनंदाने घरी निघाली. वाटेतच तिचा नवरा तिला भेटला. तो म्हणाला, मी संपत्ती मिळवून आणली, त्याचा कर भरला नव्हता, त्यासाठी मला राजदरबारात बोलवलं होतं. राजाकडे कर भरूनच आता मी आलो आहे. ते ऐकून तिला फार आनंद झाला. ते दोघे आनंदाने घरी आले. येत्या शुक्रवारीच त्यांनी उद्यापनाची तयारी केली. मुलांना जेवायला बोलवलं होतं. मुले म्हणाली, आम्हाला काही आंबट खायला घालशील किंवा पैसे देशील तर आम्ही येतो, नाही तर नाही. ती म्हणाली, आंबट चिंबट काही मिळणार नाही. यायचं तर या, नाही तर येऊ नका. मुले काही गेली नाहीत. तिने ब्राह्मणांना बोलवून आनंदाने जेवायला घातले. उद्यापन यथासांग पार पडलं. देवी तिला प्रसन्न झाली. गाई, म्हशी, शेतीवाड्या, लक्ष्मी घर भरले. तिला एक सुंदर मुलगाही झाला. एक दिवस देवीच्या मनात आलं, आपण हिच्या घरी जावं. देवीनं अकराळ विक्राळ रूप घेतलं. काळाकुट्ट रंग, चपटे नाक, बटबटीत डोळे, मोठे जाड रुंद ओठ, स्थूल शरीर, कपड्याच्या चिंध्या अशा रूपाने देवी अंगणात आली. सासूनं पाहिलं. ती मोठ्याने ओरडू लागली, धावा धावा, कोणी जखीण घरात येत आहे. ओरडा ऐकून मुले धावत आली. पण तशा रूपात देवीला पाहून तिनं ओळखलं, ही तर माझी संतोषी माता. तिने देवीला नमस्कार केला. तिच्या पायावर डोके ठेवले.
हात धरून घरात आणले. मनोभावे पूजा प्रार्थना केली. गुळ चण्याचा नैवेद्य दाखवला. संतोषी माताने सुमेर रूप घेतलं. आता घरातील सर्वजण जमली. संतोषी माते, आम्ही चुकलो, आम्ही पापी आहोत, आम्हाला क्षमा कर. सर्वांनी प्रार्थना केली. संतोषी माता प्रसन्न झाली. सर्वांना आशीर्वाद देऊन देवी गुप्त झाली. ज्याप्रमाणे त्या सुनेला श्री संतोषी मातेने सुखी केले, तसेच हे व्रत करणाऱ्यांना, काही ऐकणाऱ्यांना, सर्वांना संतोषी माता सुखी करो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उतरी सुफळ संपूर्ण.